सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण CRPच्या कॅन्टीनला जाणार आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बोला, काय म्हणतात?
काय नाही बाबा.
काय नाही म्हणून. तर खूप दिवसाच्या नंतर आज आपण कॅन्टीनला चाललेलो आहोत, कारण की आपल्याकडे जर कार्ड असेल तर CRPच्या कॅन्टीनमध्ये जाता येतं, नाहीतर आतमध्ये एंट्री भेटत नाही.
फक्त किती 5 किलोमीटरवरच कॅन्टीन आहे.
तुझ्याकडे कार्ड नाही होय? असं ना.
हा.
तर आम्ही खूप दिवसाच्या नंतर चाललेलो आहोत. थोडंसं सामान घ्यायचं आहे आणि कॅन्टीनमध्ये स्वस्त दरामध्ये आपल्याला सामान भेटतं काय. तर आतमध्ये माहीत नाही शूट करता येतं की नाही, तरी बी मी प्रयत्न करणार आहे शूट करण्याचा. तर चला आपण आता CRPची कॅन्टीन कशी आहे आणि आपण काय काय शॉपिंग करणार आहोत त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग आता आपण शॉपिंगला चाललेलो आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये भरभरून सर्व गोडताईंनी प्रेम दिलेलं आहे, तर त्यासाठी धन्यवाद. चला आता आपण जाणार आहोत आणि मुली पण येणार आहेत कॅन्टीनला. ओम आला का? ओम, ओम आला? कुठे जायचं बाबा ओमला? हा, डीमार्टला जायचंय.
डिमार्ट.
ओमला माहीतच नाही बरं का कुठं जायचंय.
माहिती आहे, डिमार्टला जायचंय.
डीमार्टला.
साबा खतम झालाय.
ओम राजाला कुठं जायचंय?
नाही, डिमार्ट.
हा, डीमार्टला जायचंय. ओमला माहीतच नाही आपल्याला कुठे जायचंय म्हणून.
मला माहिती आहे.
अरे आपल्याला कॅन्टीनला जायचंय बेटा.
कशाला?
तुला माहित नाही कॅन्टीन? याला नेलंच नव्हतं नाही का आपण? एकदा नेलतं का? आपल्याला कॅन्टीनला जायचं बेटा.
बघा तुम्ही कॅन्टीनला केव्हा गेलता?
लय दिवस झाले त्याला, आता बऱ्याच दिवस झाले गेलोच नव्हतो आपण.
मागच्या वर्षी.
मग ओमला काय घ्यायचं?
चार्जिंगला लाव.
हा,
चार्जिंगला काय लावेल, काहीच नाही.
आज वैष्णवीचा पेपर झालाय. वैष्णवी खूप आजारी होती तरी पण पेपरला गेली. काय माहित काय लिहिलंय काय माहित नाही.
मग ती नीट झाली ना.
आता नीट झाली ना आता वैष्णवी? आता बरं लागतंय का? पेपर कसा गेला बाई?
चांगला गेला.
चांगला गेला.
मी पेपर मध्ये पास झालोय.
तू पास झाला?
हा,
इथून नाही चालत ना स्कूटी तुला?
अरे वा वा वा. हा,
माझे चांगले मार्क पडले.
चांगले मार्क पडले होय.
हा.
अरे वा वा वा, शाबास. ओम लयच हुशार झाला आता. आता कुठं जाणार आहे स्कूलला ओम? केव्हीला जाणार आहे ना?
हा.
फर्स्ट स्टँडर्डला. आता तू मोठा झाला ना, अभ्यास करीत जाशील बाबू तू. आज वैष्णवीला सोडायला मी गेले होते स्कूटीवरती आणि वैष्णवीला वाटत होतं की आईला नाही जमणार ट्रॅफिकमध्ये चालायला, पण मी तिला चालूनच दाखवली. त्यानंतर ती बोलायची की मम्मी तू कसं काय स्कूटी इतक्या गर्दीमध्ये घेऊन आली. नंतर तिला आश्चर्य वाटलं, मी अगोदर घाबरले गर्दीमध्ये चालता येते की नाही स्कूटी. तर नंतर तिला वाटलं हा ठीक आहे, आईला पण आता स्कूटी चालता यायला लागली. आणि कोणी शिकवली मला स्कूटी?
बाबांनी.
<laughs> बाबांनी शिकवली.
हा, ते पण माझे गाव
ग्राउंडवरती घेऊन गेलते ना?
हा.
ग्राउंडवरती मग 2-3 दिवस शिकले आणि नंतर मग थोडी थोडी प्रॅक्टिस केली. ओमला घ्यायला जायचे त्यामुळं मग आता चांगली जमायला लागली स्कूटी आता. अरे झोपला काय ओम?
झोप झोप झोप.
लय शांत पडलाय. हा झोपला नाही?
मी झोपला नाहीये.
त्यांना थोडी झोप केली ना त्याची.
हा झोपला होता ओम आणि झोपीतूनच उठून आणलाय. कॅन्टीनला जायचं म्हणल्यावर लगेच उठला. त्याला म्हणलं तू झोप, पण नाही, लगेच उठला. आहे ना बाबू?
मी झोपला नाही.
झोपला नाही,
तू झोपच काढ.
<laughs> झोपच काढते होय. आज पाऊस येतो का काय ना, आभळ आले.
पाऊस आता हे झालं, एक 4-8 दिवसांनी पाऊस सुरू आहे इकडं.
तर इथे पहा CRP canteen आलेले आहे. मेन गेट एंट्री करावं लागेल ना गेटवर.
हा.
तर आम्ही आता गेटच्या आत आलेलो आहोत आणि एंट्री करण्यासाठी परत गेटवर साहेब गेलेले आहेत, कारण की ते सर्वात आधी कार्ड चेक करतात आणि त्यानंतरच मग कॅन्टीनमध्ये सोडतात. हो, तू डीमार्टला आला का कॅन्टीनला आला? कॅन्टीनला आला.
इंडियाच कॅन्टीन आहे.
इंडियाची कॅन्टीन आहे, CRPची.
मग हा इंडियाच जिंकतो.
इंडिया जिंकतो ना क्रिकेटमध्ये.
हा,
CRPची कॅन्टीन आहे बेटा. हा
मग इंडियाची कॅन्टीन आहे ना.
हा, तुम्ही पाहू शकतात CRPची कॅन्टीन पण आहे येथे आणि कॉलनी पण आहे. आणि इकडच्या साईडला हा दूध पण, इकडच्या साईडला ट्रेनिंग सेंटर आहे पहा, सर्व आतमध्येच आहे.
दूध दूध पण भेटत आहे इथं.
झाली एंट्री?
आली ना बाबा, एंट्री करावं लागत ना.
इथं स्पोर्ट बाईक
ओमला नाही घेऊन गेलात तुम्ही एंट्री करायला?
KTM bike.
KTM bike कुठं पाहिजे तो KTM bike?
हा. मी पाहिले ना.
आयला लय KTM bike दिसत आहेत बाबा मला. बघितलं मंदिर आहे
नाही समजत. कसलं मंदिर आहे इथं?
कॅन्टीन मध्ये
हे होय?
हा?
समाज मंदिर, सगळ्या धर्माचे मंदिर असतात ते.
तर पहा आता आतमध्ये तुम्ही कॉलनी पाहू शकता.
ट्रेन सेंटर आहे.
म्हणजे काय म्हणजे हे बी आहे ना, कॉलनी पण आहे आणि ट्रेनिंग सेंटर
काय ट्रेन
असं झाड
पण आहे.
कोणी बी ना, पण इकडे माणसं
आहे.
खूप मोठी आहे.
तिकडे नको वर करू.
तर कॅन्टीनचा हा गेट आलेला आहे. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि गाडी पार्किंगला इकडे साईडला लावायची आहे.
उठा.
कसं काय उघडा ना तुला? तुला दररोजचं माहीत नाही का? हां,
बाबा उघडा नाही.
डिकी कसं काय उघडा नाही? वैश माऊलीला विसरली काय होय? ओम तुला उघडते का डिकी? थांब बाजूला, तू मागोय मागोय.
मागच होतोय.
मग ते बाबा रिवर्स करून राहिलेत ना. चला आपण आता आतमध्ये जाऊया कॅन्टीनमध्ये. जायचं. आंब्याला मोर आला बरं का.
इकडे.
ह्या आंब्याला बघा ना किती मोर आलाय.
आंब्याला नाही फणस आले किती फणस
हां, फणस लय येतं. तर तुम्ही पाहू शकता खोडाला फणस लागलेले आहेत इथं खूप सारे. आपण जाताना घेऊन जाऊया. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये काय शूट एवढं करता येणार नाही, परंतु जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मुलं समोर गेलेले आहेत आणि इथं पहा आतमधला राऊंड आहे. तर चला आपण आता दुकानामध्ये जाऊया.
स्लो मध्ये घेतीये.
हां,
स्लो मध्ये.
सर्व जेवढ्या लागतील तेवढ्या घेऊ.
लाईट गेली होती, आता काय घ्यायचे ते घे.
निरमाचे पॉकेट.
तुझी घ्यायची
मला निरमाचे पॉकेट कोणचं?
सर्व
हे तेलाची पिशव्या घ्यायचं का?
चोको.
ओमला काय घ्यायचं?
बनी हा म्हणलं ना.
तेल पाहिजे. हां, ए कोणी दिलंय?
बाबानी.
हां, काय घेतलं?
हर्बल आहे तिथं आपलं हे वापरतो.
आपल्याला आहे का? छोटंलं होतं ग मग माऊली.
हो, आले आले.
इकडे सगळे शॅम्पू इथं बघ तू कोणता यूज करते.
हा त्रिशूल पण आहे.
मी तेच ना.
कुठं जातो?
तुला कोणतं घ्यायचं ओम? तुझी पावडर दिसते का तुला इथं? हां.
पावडर खतम झाली.
ओमजी.
डीमार्ट. डीमार्ट.
बरं ठीक आहे मग.
काय पाहिजे ओम? चिप्स घेतलं ना?
एक तसंच आहे फ्रीजमध्ये.
कोणतं?
ते जाम.
ही अगरबत्ती घेतली आपण.
घे मग, घ्यायची आहे तर.
कमी करायचं बस.
ए, हे राहून दे रे.
तू आता एवढ्या चिप्स घेतलं होतं ना?
ते नाही घेतलं पण.
हे नाही घेतलं बाई. बाबाला विचार मग. फायनल केलं बाई?
फायनल नाही केलं, तू घालून बघ ना तू.
मला बाई.
मग आता स्कूटी घ्यायचं आहे ना. आवडत नाही. मग हवा आहे.
पॅक बसलंय, हिला पॅक बसलंय.
पॅकच पाहिजे ते.
मग पडत नाही हेल्मेट.
काय होतं?
पडत नाही हेल्मेट.
सगळे केस हे झाले.
हे ढिल्लं आहे ना.
हा, याच्यापेक्षा दिलं.
मग कोणतं घ्यायचं?
याच्यापेक्षा मोठं असतं का?
काय होतं? ते माझं चाललंय सर, मग घेईन मी मला.
माऊलीला चांगलं दिसतंय मॅडम. हा, हे जास्त टाईट आहे पण.
कोणतं?
हे आता पहिल्यांदा आपण घातलेलं आहे का ते टाईट आहे.
टाईटच पाहिजे ना मग.
लूज होईन.
ते ढिल्लं होत असतं का?
आणि मग परत झाली बोलते.
माऊली चांगलं आहे का ते?
तरी 1000-1200 बसन बाई आहे, सोपं नाही.
काय आहे?
Pasta sauce.
Pasta sauce.
पिझ्झाचे पण सॉस आहे.
हो, ठीक. काय घेतो ओम? अरे.
माझ्यासाठी छाता पाहिजे.
छाता घ्यायचा. पाऊस नाही सुरू झाला बेटा आता. व्हाईट नाही का T shirt?
हा,
White T shirt नाही का? तुम्हाला होईल पिटीला.
कोणाला?
मग पिटीला. तर आपण आता लागणारं सामान घेतलेलं आहे. तर आपण आता बिलिंगसाठी दुसऱ्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. बाबा म्हणले ज्यूस नाही घ्यायचं, ज्युसर नाही घ्यायचं.
तिखट नाहीये, टमाटरच आहे. आई, ते तिखट नाही, टमाटरच आहे.
आओ. टमाटरचं आहे, स्पायसी नाही का?
नाही.
तुला आवडतं का? ठीक आहे मग.
कधी घे.
फोटो घेतीये.
तर आपण कॅन्टीनमध्ये आता एवढं सामान घेतलेलं आहे, तर आपण आता गाडीमध्ये टाकूया.
जाऊन दे.
चला बसा गाडीत, आता आपली शॉपिंग झाली.
बापा.
आणि कळली नाही तुला?
मला काहीच कळली नाही.
आपल्याला लागणाऱ्या वस्तू घेतल्या आपण. तर सायंकाळचे आता 5:30 वाजलेले आहेत.
माझी कसं काय लॉक झाली?
तर तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकतात.
गाडी लॉक झाली म्हणून.
चावी कुठे ठेवली तुम्ही?
काय माझ्याजवळ आहे.
मग होईल ना, उघडला. तर चला, आपली आता शॉपिंग झालेली आहे. मुली आजारी आहेत त्यामुळे त्यांना काही इंटरेस्ट नव्हता, त्या बाहेर बसलेल्या होत्या.
खराब झाला.
ओमनी काहीतरी केलं काय नो?
मी नाही केलं.
हा,
मी काय करतो?
बरोबर.
तू काहीतरी केलं म्हणून लॉक नाही.
मी चावी सोबत खेळतो काय? मी नाही चावी सोबत खेळत.
बघा ओम किती सिरियस झालाय. बरं झालं चावी बरोबर होती. माऊली गाडी खोला नाही, आता बसायचं की इथंच. हा
असं कसं काय झालं?
निघली का?
असं तर कधीच होत नाही.
हा, पलीकडून बी लॉक करा, उघडता येतं का? तर आपली गाडी लॉक झालेली आहे, काय माहित उघडते का नाही. पहिल्याच वेळेस असं झालंय, असं कधीच होत नसतंय. काय झालं गाड्यानं? ओमनीच काहीतरी केलं आणि दिसतंय.
अरे.
मग कस काय उघडं नाही? ते मागचं हे केल्यामुळे झालं काय? तर ओमला पाठीमागच्या डिकीतून आतमध्ये सोडलं आणि त्याच्यानंतर मग दरवाजा खोलला. सगळे दरवाजे खोलून दिले त्यांनी. चला आपण आता प्रवासाला सुरुवात करूया.
पण गाडी लॉक कसं काय झाली?
काय माहित बाय, तुम्हीच घाईत काही बटन दाबलं होतं काय?
हा, इकडे कोणी नाही ना.
मग इथं कोण नाही. मग काय?
इथं चांगले दुकानं लागत इथं.
हा, पण तिथं बी नंबर लागले बघ त्या नंदिनी.
साफसफाई केल्याच्या नंतर पूर्ण कचरा जाळून टाकलाय. तर आता एवढ्यात आपली आता शॉपिंग झालेली आहे आणि आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.